मुलांनो, आज आपल्याला कार्यानुभवाच्या तासामध्ये आपल्याला कागदकाम शिकायचं आहे. म्हणजे आपल्याला कागदापासून वस्तू तयार करायची आहे. तर आज आपण काय करायचंय? विमान शिकायचं आहे. विमान शिकण्यासाठी आपल्याला असा कागद लागणार आहे. तुम्ही घेतला का सगळ्यांनी असा कागद घेतला? चला तर मग आपण विमान बनवू. बघा, सर्वांनी काय करायचं, पहिल्या नंबरला, एक नंबरला असा ह्या कागदाचं हे अशा दोन बाजू मुडपून घ्यायच्या, अशा दमाने करा आणि असे व्यवस्थित अशा प्रेस करायच्या, म्हणजे काय होतं, आपलं विमान छान तयार होतं. एक नंबरला असं दोन कोपरे मुडपून घेतले, सगळ्यांनी घेतले का? छान करा, असं प्रेस करा असं असं नखानं, म्हणजे काय होतं, व्यवस्थित होते. एक नंबरला ही कृती करायची. दोन नंबरला काय करायचं का, हे जे टोक आहे का हे आपल्याला इथपर्यंत आणायचं. बघा, दोन नंबरला आपल्याला ही दोन नंबरला ही कृती करायची. चला, एका इथपर्यंत आणायचं हे टोक. बघा, माझ्याकडे लक्ष द्या. बघा, हे असं करायचं आणि हे असं, हे त्याला चांगलं प्रेस करायचं असं नखानं, म्हणजे आपलं विमान छान बनतं. केलं? हां, छान. आता काय करायचं, परत परत एकदा आपल्याला काय करायचंय, हे असे मगासारखे दोन कोपरे मुडपून घ्यायचे. 3 नंबरची कृती आहे. किती नंबरची कृती? 3. 2 नंबरची कोणती होती मगाशी? इथलं टोक इथपर्यंत घ्यायची होती. आता हे 3 नंबरला परत असं करायचं, छान करायचं ना, असं आपल्या बोटानं किंवा नखानं असं प्रेस करायचं, म्हणजे व्यवस्थित छान ते प्रेस होतं. हे झालं 3 नंबर. सगळ्यांनी केलं. आता 4 नंबरला हा जो त्रिकोण आहे का खाली त्रिकोण तयार झाला तो असा मोडपायचा. मोडपा. ही झाली 4 नंबरची कृती. मुडपलं सगळ्यांनी? हां. आता काय करायचं बघा, हे आहे का हे असं पाठीमागं पलटा. 5 नंबरला आपल्याला काय करायचंय, ही एक बाजू ह्या खालच्या बाजूवर बरोबर अशी घ्यायची आणि चांगली दाबायची, अशी प्रेस करायची. ही झाली 5 नंबरची कृती आहे की नाही? बघा, असा आकार तयार होतो. झाला सगळ्यांचा? सगळ्यांचा? हां, असं तयार झालं सगळ्यांचं. आता काय करायचंय, परत ही बाजू 6 नंबरला काय करायचं आपल्याला, बघा इकडं परत इथपर्यंत ह्या कडेपर्यंत अशी मुडपून घ्यायची 6 नंबरला.
आणि इकडची बाजू पण तशीच मुडपून घ्यायची आणि अशी दाबायची. दाबल्यावर काय होतं, व्यवस्थित विमान तयार होतं, नाहीतर मग ते ढिल्लं ढिल्लं राहतं सगळं. असं तयार झालं सगळ्यांचं.
हो हो का मॅडम?
हां, आणि मग काय करायचं का, असं व्यवस्थित दाबलं की मग काय करायचं, ही मधली जी बाजू आहे आपल्याला असं धरायची. बघा किती सुंदर विमान तयार झाले.